बांगलादेश मध्ये असणारे हिंदू अत्याचार होते त्याचा असणारा मोठ्या त्या मतात तो शांततेने पार पाडला ज्याला या सरकारने आंबेडकर होते पवार नावाचा असणारा व्यक्तींनी वाढ त्याला माती फिरून भरून असणारा घोषित जी केलेला आहे त्याला माती फिरून डिक्लेअर केलेला आहे त्याचीच पहिल्यांदा चौकशी झाली पाहिजे ही आमची असणारा माणूस करतो दुसरं परभणीतला असणारा बंद जे आहे ती शांततेने पार पडलेला आहे जे काही हो वस्त्या वस्त्यांमध्ये कार्यकर्ते फिरत होते वेळी शांततेने त्या ठिकाणी पार पाडलेला आहे आणि तो संपलेला भाग आहे अशी असणारी म्हणजे ते आंदोलन संपलेलं आहे अशी असणारी परिस्थिती आहे तर लगेच पोलिसांचं जे आहे ते ऑपरेशन सुरुवात त्या ठिकाणी असताना जे व्हिडिओज व्हायरल झालेले आहेत या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये दोन गोष्टी आपल्याला सर्व प्रामुख्याने या ठिकाणी दिसत की बाहेरची माणसं सुद्धा म्हणजे जो पोलीस आहेत तो सुद्धा लाठीचार्ज करतोय अशी असताना वस्तू आणि दुसरं काही पोलिसच गाड्या फोडतात जात आहेत शांततेने बसलेली आहेत वाचित बसलेली आहेत अशी असताना वस्तु आहे त्यांना पोलीस घेऊन गेलेले आहेत आणि चार दिवस त्याची मारहाण झाली अशी जे आत्मदे होते त्यांनी आम्हाला असणार त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आणि म्हणून आम्ही असताना मागणी केली की त्याचा असणार पोस्टमॉर्टम जे आहे हे परभणीमध्ये होणार नाही ज्या ठिकाणी जर ही परिस्थिती काबूत आणायची असती तर आमच्या दृष्टिकोनातून त्यांनी असणारा ही परिस्थिती काबू ताबडतोब बांधली असती जर का ज्यांनी केलं त्याला पकडलेलं आहे संविधानाची कॉपी जी असणारा उखडून काढलेली आहे टाकलेली आहे ती त्या ठिकाणी असताना मिळालेली आहे परंतु शासनाकडून जी पावलं उचलल्या गेली पाहिजे होती ती पावलं उचलल्या गेली है। जे काही माहिती तिकडे बसून मी असताना गोळा केलेली आहे त्याच्यावरनं असं दिसतंय काही वर्षापूर्वी दोन हजार चार याला आपण असताना गोद्रा घटना आपल्या सगळ्यांना माहीत असेल मला आता एकंदरीत असं आहे जी काही पेरण्यात आलेलं आहे धर्म आणि द्वेष याच्या दो दोन गोष्टी केरण्यात आलेल्या आहेत त्यामुळे काहीही होऊ शकतं अशी असणारी परिस्थिती ज्याला नियंत्रणाखाली आपण म्हणतो नियंत्रणाखाली ना नाही एस पीला आणि आय जी आम्ही ज्यावेळेस विचारलं तुम्ही ऑपरेशनचे ऑर्डर्स दिलेत का दोघांनीही मौन पाळलं उत्तर दिलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे याचाच अर्थ आम्ही असताना काढतोय की कोमिंग ऑपरेशन या दोघांना सुरू स्वीकून आले का या पत्रमीने असणार लाठीचार्ज करण्यात आलेला आहे रस्त्यावरचा लाठीचार्ज आपण अवस्था समज सकते बट वस्त्यामध्ये मी नियास बोलत ज्या आता سره सावध राहिले पाहिजे अडकावणार अनेक जण यतील घटनेमध्ये तो घडेल मग ते कोणाच्या विरोधात घडेल ते बौद्धांच्या विरोधात घडेल लिंगायतांच्या विरोधात घडेल की विरोधात घडेल की मुसलमानांच्या विरोधात घडेल हे आज काय आपल्याला त्या ठिकाणी सांगता येत नाही परंतु त्यांच्या पूर्णपणे ज्याला सिग्नल्स आपण म्हणतो ज्यांना लाठीचार्ज मध्ये मारलेले आणि घरामध्ये लाठीचार्ज करण्यात आलेला आहे अनेक जणांचे पाय तुटलेत हात तुटलेत हॉस्पिटलायझेशन था। <coughs> झालेलं आहे अशा सगळ्यांना शासनाने पंचवीस लाखाचं असणारं कॉम्पेन्सेशन त्या ठिकाणी दिलं पाहिजे हे कॉम्पेन्सेशन गेलेलं जे आहे ते पोलिसांकडून वसूल केलं पाहिजे च हा जो या लोकसभेमध्ये काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल उद्धव ठाकरे असतील या सगळ्यांनी फुले शाहू आंबेडकर समूहांची असणारी मतं बी जे पीला हरवण्यासाठी घेतली त्यांच्यापैकी एकानेही विजिट केली नाही अशी असणारी परिस्थिती आहे यातून बऱ्याच गोष्टी स्पष्ट होतात आहेत असं मी त्या ठिकाणी मानतोय काही जणांना फक्त हा मास मतदानासाठी पाहिजे पण त्याच्या दुःखासुखामध्ये उभा राहायला तयार नाही अशी असणारी परिस्थिती आहे एकच या ठिकाणी मी सांगू शकतो की परिस्थिती जी आहे ती शिघडत चाललेली आहे असे असा भाग त्याच्यामध्ये अंदाज असताना दिसतोय आणि शासनाने लवकरात लवकर जाग व्हावं म्हणजे केंद्रातलं आणि राज्यातलं याने लवकरात लवकर जाग व्हावं आणि हा जो उन्हात मुनरा घडवण्याचा असताना एलिमेंट आपल्याला असताना दिसतंय त्याला नियंत्रणाखाली आणावं असं आवाहन आम्ही असताना या ठिकाणी करतो आता तुम्ही आरोप केलं होतं की दोन मराठ्यांच्या भांडामध्ये प्रकृती पत्र घेतलेलं आहे काय त्यावरती त्याच्यामध्ये असणारं जे आहे ही परिस्थिती जी आहे ती परिस्थितीच्या अनुसरण तिथे बोलू आजही त्याच्यावरती जे ठाम आहे की ओन मराठा देतील यांच्यामधलं असणारं हे भांडण नाही अशी असणारी परिस्थिती आहे चिघळवण्याच्या ह्याच्यामधला असणारा जो भाग आहे अशी असणारी परिस्थिती आहे आणि या संदर्भातलं आम्ही असणारा एक फॅक्ट फाइंडिंग कमिटी त्या ठिकाणी नेमणार आहोत आणि त्या फॅक्ट फाइंडिंग कमिटीमध्ये हा जो मुद्दा मी मांडलेला आहे तो अजून आधोरेगीत करत

लोकांचा सामान्य लोकांचा बळी गेलाय अशी परिस्थिती म्हटलं घडवण्याचा हा प्रयत्न दिसतो कोण हा प्रयत्न करतो तरी असं म्हणालो की मला जे सायन्स दिसली होती त्या दलीच्या संदर्भातलं किंवा तिथल्या असणाऱ्या वातावरणाच्या संदर्भातलं एक सेन्स किती असणारा जो आला मला तुम्ही आपल्यासमोर या ठिकाणी मांडला की पुन्हा गोधरा घडण्याची शक्यता मला त्या ठिकाणी दिसते दुसरं कोणी काही एलिमेंट आहे आधीपासून एक दीड वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि मराठा हा एक वेगळा संघर्ष पाहायला मिळाला तो आरक्षणाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मी मागच्या वेळी देखील आपण बोलला होता की पुढच्या काळामध्ये कधी मोठी दंड असं घडलं परवानीमध्ये याच्याबद्दल त्यांची असणारी खंत आहे ती माझ्याकडे सुद्धा त्यांनी असं व्यक्त केली परंतु अनेक दंगली आणि अनेक घटना या पाया पाहत आलेलो आहे पडत आलेलो आहे त्याचा अभ्यासही करत आलेलो आहे आणि त्याच्यामुळे या दंगलीमध्ये ज्याला अनगायडेड मिसाईल मी हा जो शब्द वापरला होता परंतु मला फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिसलेला आहे आणि म्हणून हा जो अनगायडेड मिसाईल मिसाईल जे आहेत त्यांचं मोडक्या कोण आहे ती शासनच सोपू शकतं त्या लाठीच्या याच्यामध्ये जे काही वक्तव्य होतं त्या वक्तव्यावरनं ज्याला द्वेष आपण असताना म्हणतो वा मी आमच्या जागा खातल्या मी आता सगळे पुढारलेलं आहात मी आता असताना आमचे सगळे हिसकावून घेत आहे अशी जी भाषा आहे ही भाषा मनुवाद्यांची भाषा आहे त्याच्यावरती वस्तू आणि त्याच्याबरोबर ज्यावेळेस असणारं हेतूसुधार कायदा अशी संकल्पना त्यांनी मांडली आणि त्याच्यावरती जे असणारे काम करायला लागले त्यावेळेस हिंसक आणि विरोधक असा जर प्रयत्न त्यावेळेस झाला असेल तर त्याच्यामध्ये हिंदू महासभा होती आर एस एस होती केले आहेत एक युनियन टेरेटरीसाठी आणि एक नॉन युनियन टेरेटरीसाठी काँग्रेसने ह्या जर पाच सहा दिवसांमध्ये भूमिका घेतली नाही तर हे बिल मंजूर होऊन जाईल असं मी त्या ठिकाणी मानतो हे बिल ह्याच्यातनं मंजूर झालं पॉलिटिकल पार्टीज संपल्या म्हणून आपण असणारं संपत याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस जी आहे इतारीची राष्ट्रवादी काँग्रेस जी आहे यांची भूमिका नेंद राहणार असं मी त्या ठिकाणी मानतो हे जसं बिल आहे तस दुसरं एक बिल आहे त्याच्यामध्ये हे बिल पाच वर्षासाठी निवडून गेलेलं सरकार कायम राहील हे त्या ठिकाणी त्याच्यामुळे क्षेत्र डिक्टेटरशिप आपलं जायचं आहे हा बेसिक फीचर जो आहे तो बेसिक फिचरच आपण त्या ठिकाणी खनून काढतोय अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून हे जसं आहे तशात रीतीने आपल्याकडे असणार राज्याचा स्वतःच स्वायत्तेचं अधिकाराचं क्षेत्र आहे आणि केंद्राचं स्वतःचं स्वायत्तेचं राज्याचं अधिकार आहेत आता या अधिकारामध्ये राज्यांना त्यांच्या राज्यामध्ये पार्लमेंट आणि लोकसभेचे इलेक्शन कशा घ्याव्या जर पार्लमेंटने कायदा केला नसेल तर त्यांना रेग्युलेट करता येतं अशी असणारी परिस्थिती आहे म्हणजे राज्यांची जी जे की स्वायत्ता आहे ती स्वायत्ता या ठिकाणी सरते हे आपण असताना लक्षात

या संदर्भातल्या असणाऱ्या अनेक राज्यांच्या पार्टीने ती चिंता व्यक्त केलेली आहे ती चिंता फक्त कुणी व्यक्त केलेली नाही तर एन सी पी ज्यांचं सोन बुगारी आहे त्यांनीच या संदर्भातले वक्तव्य केलेलं नाही असे बसले बुगाडी कुटुंब सुप्रिया सुळे यांचं असणारं वक्तव्य जर खरं मांडलं सभागृहातलं तर त्यांनी स्वागत केलं फक्त जे पी सीमध्ये जावं एवढंच म्हटलेलं आहे पॉलिटिक्स म्हणजे रचना कशी मी जसं म्हणालो की लेटरशिप आहे हे बिल थांबवले गेलं तर आजचे राजकीय पक्ष आणि डेमोक्रेसी ही शाबूत राहते अशी कशी तर तुम्ही निवडणूक आयुक्तांना पत्र लिहिलं होतं राज्याच्या युद्धच्या संदर्भात काही मोठं आहे माहिती आली का काही उत्तर दिवस त्या संदर्भात मला आणि आता सगळं जे आहे ते निश्चित कमिटरल ऑफिसर आहे महाराष्ट्राच्या इलेक्शन कमिशन जे प्रतिनिधी त्यांना सगळ्यांनी दिलं त्याचा उत्तर आलेलं आणि या विस्तार सतरामध्ये आम्ही असं म्हणालो इलेक्शन कमिशनची वेबसाईट असं म्हणतोय की सहा नंतर पंच्याहत्तर लाखाचं मतदान झालेलं आहे आता त्याची विरोध काही लोक सांगतात की पाच आणि सहामध्ये झालेलं मतदान जे आहे तेही इन्क्लूड आहे असं त्या ठिकाणी सांगितलं आम्ही त्याचं डिस्प्यूट करत नाही आम्ही एवढं सांगितलं त्यांना असं विचारलेलं आहे की सहा नंतरचं जे मतदान झालेलं आहे पोलिंग स्टेशन त्या प्रत्येक पोलिंग स्टेशनमधून नियम असा आहे की त्याला काउंट काउंटर द्यावं लागतं त्या नेतृत्तीनं सगळं उमेदवारांना मंत्रिमंडळाच्या बाहेर ठेवलं ते पण नाराज नाराज आहेत केला म्हणून बाहेर करून

आणि आज त्याच ओबीसीत हा शब्द वाटलाच नाही बर किंवा ओबीसी कार्यकर्ते ओबीसीवरती अन्याय होती असं बोलतात खरोखर ओबीसी वरती त्या मैदरीच्या पक्षाचा ओबीसीवरती अन्याय होतो असं तुम्हाला वाटत आज ओबीसीवरती अन्याय असं झालाय का असं तर मला पण विचारलं अजून काही अशी चिंता दिसून काय ओबीसीच्या व्यक्तीला

त्यांनी आता हे जे पंच्याहत्तर लाख मतदान झालेलं आहे त्याचं मतदानाला तुम्ही असणारा कुठून दिला होता ही मागणी सुद्धा त्यांनी त्याच्याबरोबर दिली नागपुरात अधिवेशन उद्धव ठाकरे सदस्यांची तुम्हाला काय वाटतं सभागृहात

त्याच्यामध्ये सगळ्या धंगल्यांसाठी सगळ्या बच्चांसाठी एकच काय राहतात असं असं म्हणणं आणि त्यात वाटून भाजपसाठी अर्जांमध्ये त्या ह्याच्यामध्ये सामान्य माणसाचा चॉईस हा त्यांनी विचारला पाहिजे तहसीलदार असेल म्हणजे तहसीलदार हे सेंटर मानून ज्याला कॉमन सिव्हिल कोर्ट पाहिजे तो कॉमन सिव्हिल कोर्ट ज्याला हिंदू कोर्ट पाहिजे तो हिंदू कोर्ट असं त्यांनी केलं पाहिजे म्हणजे आपल्याला असताना कळून त्यांना समान लागून पाहिजे कायदा पाहिजे याची असताना आपल्याकडे माहिती यायला सुद्धा

लेबर लढ्यामध्ये एकत्र लढल्यानंतरसुद्धा कमिस पक्ष पक्षाने स्वतः साठ हजार नंतर मध्य मुंबई मतदारसंघामध्ये उजवली होती अशी असते आहे परंतु मी असं म्हणायचं की जे काही शंभर फेडरेशन होतं आणि त्यावेळे जी काही पोलिटिकल नेते असते ती त्या पोलिटिकल नेत्याचा ब्लेम करतात त्या पोलिटिकल नेत्यांना गेम याच्यासाठी करणार आहे की राखीव मतदारसंघामध्ये दोन मतदान आणि ती तुम्ही कोणालाही देऊ शकता तेव्हा ही जी राजकीय नीती त्यावेळेची होती त्यांनी हेच सांगितलं असतं की दोन्ही मतं तुम्ही बाबासाहेबांना द्या तर बाबासाहेबांना तिथे असताना दोन लाख चाळीस हजार मतं मिळाली असती आणि सत्तर हजाराने बाबासाहेब त्या ठिकाणी निघली असती जसं काँग्रेसनी विरोध केला कम्युनिस्टांनी विरोध केला हे जसं बरोबर आहे तसं त्यावेळच्या बाबासाहेबांचे जे काही सहकारी होते त्या सगळ्या सहकार्याने त्याचा नांदेडमध्ये तीन घडलं आणि त्याच्यानंतर सोलापूरमध्ये सुद्धा तीन घडलं एक पंधराशे असणारी केस ही हायकोर्टामध्ये गेली आणि हायकोर्टाने त्यांनी निर्णय असा दिला की मतदान देण्याचा अधिकार आहे एकाला एकच मतदान देण्याचं असं नाही आहे तुम्हाला ज्याला द्यायचं त्याला असं मतदान आहे आणि मग ज्यांनी एकाच राजकीय दृष्टीकोनातून न बघला वॉइ ऑर्डर ज्या बघून जे कोणी ऑर्डर ধৰ তাৰ মানে হিন্দু কাম মানে মই বদলি

आणि त्यांच्याकडून माहिती असताना विचारून घ्या की तुम्हाला जंगल झाली आहे याचं फस्ट हँड इन्फॉर्मेशन किती वाजता मिळाली हे असताना तर आजच्या असणाऱ्या चर्चेमध्ये म्हणजे एक्झामिन करण्याच्या ऐवजी आम्ही त्यांच्याकडूनच ती माहिती मागवतो आणि रिपोर्टसाठी भाग म्हणून त्या ठिकाणी राहील की खालच्या स्तरावरनं निर्णय घेण्याचे जे सेंटर्स आहेत त्या सेंटर्सना माहिती खूप होती त्याचा त्याचा इशो देताना जे केलं होतं की ताजमध्ये जो अटॅक झाला त्यावेळेसुद्धा बारा तास अगोदर इन्फॉर्मेशन एक्झॅक्ट आली होती येणार गुलाबाला थांबणार आणि तिथनं कारवाई सुरुवात करणार ती बातमी सुद्धा दाबण्यात आली होती ना येपेठ पोलीस स्टेशनला गेली ना गुलाबा पोलीस स्टेशनला गेली ना मरि डिपार्टमेंट आहे त्याला सर्व त्या ठिकाणी गेली मला या दोन्ही इन्सिडेंटमध्ये सारखंच त्या ठिकाणी असताना दिसतंय वरच्या अधिकाऱ्यापर्यंत इन्फॉर्मेशन दिली नाही आणि हे घडवायचं असेल थांबवायचं असेल तर सेंटर ऑफ पॉवर जो आहे त्याला ही इन्फॉर्मेशन ताबडतोब दिली पाहिजे तुम्हाला डायरेक्शन घेणं तुम्ही जास्त होतं आज हा विषय होता कमिशनमध्ये आणि तो त्यांनी मान्य केला की खाली कमिशनचा भाग जास्त केला नव्हतं सतरा जातीला जे आहे तुमचा भाग नाही कुठल्या त्यामुळे अंतर्गान काँग्रेसचं गवर्नमेंट होतो तेव्हाही असं झालेलं एनजी असाची सुट्टा झाली नाही

चला <coughs>